नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज खूप महत्त्वाच्या विषयावर आपण डिस्कशन करणार आहोत. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. की आरोग्य विमा घेतो आपण, नाही का, मेडिक्लेम पॉलिसी असं म्हणतो. तर नॉर्मली तरुण पोरांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी हल्ली पॉलिसी मिळते, पण जे वयस्कर आहेत, 50च्या पुढे गेलेले आहेत, तर त्यांना सरकारी नोकर असतील ते पैसे मिळतात, पण ते आधी भरावे लागतात, नंतर मिळतात. खाजगी कंपन्या असतील तर बदलली कंपनी तर ती पॉलिसी बंद होते, दुसऱ्या कंपनीत जातं, दुसरी घ्यावी लागते. पण मग जुने काही आजार असतील तर त्याचे पैसे मिळायला त्रास होतो. म्हणून प्रत्येकाची वैयक्तिक वेगळी विमा पॉलिसी ऑफिसची सोडून <clears throat> असणं खूप गरजेचं आहे. मग ते तरुण पोरं असो, वयस्कर असो, प्रत्येकानेच आपली वेगळी विमा पॉलिसी म्हणजे आरोग्य विमा हा घेतला पाहिजे असं माझं मत आहे. आता आरोग्य विमा घ्यायचा तर तो चांगल्या कंपनीचा घ्या. बाजारामध्ये शेकडोनी कंपन्या आलेल्या आहेत. कॉम्पिटिशन का असते की कमी प्रीमियम. मी तुम्हाला असंच उदाहरण सांगतो. आमच्या एका नातेवाईकाला आरोग्य विमा घ्यायचा होता, तर माझ्याकडे स्टार हेल्थची एजन्सी आहे. त्यांना समजून सांगितलं, हे घ्या. ते म्हणले, नाही नाही, मला तर ते दुसरी कंपनी तर किती कमी प्रीमियममध्ये देते. म्हणजे ते विमा कंपनी म्हणजे जीवन विम्यामध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम. आपण LICची एजन्सी आहे, LICची पॉलिसी द्यायला गेले की तो प्रीमियम जास्त आहे, दुसऱ्या कंपनीत तेवढ्याच रकमेला प्रीमियम कमी आहे, नाही का? तर आमच्या नातेवाईकाकडे पहिल्या वर्षी काय झालं, माझ्याकडं समजा काही 40,000 हप्ता होता, तर मला तर 26,000च मिळाला. म्हणजे काय, घ्या, तुम्हाला जिथं मिळतं तिथं घ्या, पण ते लोक फसवतात एवढं लक्षात ठेवा. दुसरं एक वर्ष झालं आणि पॉलिसी दुसऱ्या वर्षीचा हप्ता ड्यू झाला, त्यांना कंपनीचं पत्र आलं की तुमचा विम्याचा हप्ता ड्यू आहे, त्याला 52,000 रुपये भरा. ते गेले की तुम्ही 26 होते ना, तर 52 कसे झाले? ते पहिल्या वर्षीसाठीच आहे फक्त, ते दुसऱ्या वर्षीपासून 52,000. तुम्हाला समजून सांगितलं फसवणूक कशी होते. <clears throat> आपल्याला माहिती नसते, आपण प्रीमियम पाहायला जातो, बाबा इथं कमी आहे हा म्हणून आपण घ्यायला जातो. कंपन्या पहिल्या वर्षी कमी घेतात, दुसऱ्या वर्षीपासून जास्त. जीवन विमाच्या बाबतीमध्ये पण तीच गोष्ट आहे आणि मेडिक्लेम पॉलिसीबाबत ते करतात. दुसरं आपल्याला पाहायचं की ज्या कंपन्या स्वतः पेमेंट करतात, ज्या मेडिक्लेम कंपन्या ज्या आहेत, आरोग्य विमा कंपन्या पार्टीचं पेमेंट स्वतः करतात, त्यांच्याकडे पॉलिसी घ्यावी. बऱ्याच कंपन्या काय आहेत की ते मेडिएटर नेमतात.
आणि मग त्यांना ती पॉलिसी विकून टाकतात, ते लोक तुम्हाला पेमेंट घेतात, मग त्याच्यामुळे त्यांचा कमिशनचा प्रीमियमचा हप्ता वाढतो, नाही का. माझ्याकडे एका सरकारी कंपनीची पॉलिसी आहे, 4 लाखाला 48,000 रुपये हप्ता भरतो मी. किती? 4 लाख. आणि बायकोची मी स्टार हेल्थमध्ये 10 लाखाची पॉलिसी काढली, तिला 28,000 हप्ता. आता माझं दोनदा बायपास झाल्यामुळं, ऑपरेशन झाल्यामुळं मला नवीन कोणी कंपनी पॉलिसी देत नाही, त्यामुळे टिकावं लागलं. सांगायचा हेतू काय आहे की आपल्याला सुरुवातीला वाटतं नाही हप्ता कमी आहे, आणि नंतर आपल्याला तो हप्ता इतका प्रचंड वाटतो. पण 4 लाखाला 48,000, 10 लाखाला 28,000, केवढा फरक आहे. बायकोच्या आणि माझ्या वयामध्ये किती फरक आहे. तर प्रश्न हा असतो की आपण भुलता कामा नये. त्याच्यामुळे पॉलिसी विमा घेताना जे पैसे स्वतः पेमेंट करतात त्यांना कमिशन द्यावं लागत नाही मेडिएटरला. त्याच्यामुळे TPA म्हणतो आपण त्याला, त्या TPAला कमिशन द्यावं लागत नाही, त्याच्यामुळे त्यांचा प्रीमियम कमी असतो. आता स्टार हेल्थ स्वतः पेमेंट करते, बाकीच्या कंपन्यांची ज्याची त्याची तुम्ही चौकशी करावी. आता काय होतं, काही ठिकाणी प्रीमियम कमी लावतात. तुम्ही जर समजा कंपन्यांच्या पॉलिसी घेतल्या जॉईंटमध्ये, किंवा काही ठिकाणी एखाद्या विशिष्ट समाजाचे लोक एकत्र होतात आणि एकत्र पॉलिसी घेतात, तर बार्गेनिंग कंपनी करते की मग आम्हाला यांना 70,000 हप्ता बसतो ना, तुम्ही आम्हाला एवढा, आम्ही तुम्हाला 50,000 पॉलिसी देतो, आम्हाला कमी घेता, ठीक आहे 50,000 द्या. लोकांना बघा आम्हाला 70,000 हप्ता होतो तर 50,000 पडला त्यांच्याकडे घेतल्यामुळे. अरे हो, पण वाचा ना पॉलिसी. हार्ट अटॅकचे पैसे मिळणार नाही, मेंदूच्या ऑपरेशनचे पैसे मिळणार नाही, गुडघे बदलाचे पैसे मिळणार नाही, फक्त थंडी ताप आला काय अपघात झाला तर पैसे देऊ, तुम्हाला हार्ट अटॅक येणार नाही, मेंदूच्या ऑपरेशनची कधी गरज येणार नाही, काय सांगतात. बरं, हे लोक कंपनीतले लोकंसुद्धा का आज कंपनी मला तिथं आमची कंपनी मेडिक्लेम मिळतं, ते काय फुकट देत नाही ना, तुमच्या पगारातून ते कट करून घेतात. पण आता समजा एखाद्या माणसाने कंपनी 2 वर्ष काम केलं आणि ती कंपनी सोडली, दुसऱ्या कंपनीत गेला, दुसऱ्या कंपनी गेले की ती कंपनी नवीन पॉलिसी काढते, आणि हे 2 वर्षानंतर समजा याला काही प्रॉब्लेम आला तर ती नवीन पॉलिसीवाले काय म्हणतात की काही रोगांना 2 वर्ष शिवाय पैसे मिळत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही पैसे देऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे वाढत्या वयातले लोक आहेत त्यांनी तर स्वतःची पॉलिसी वेगळी ठेवलीच पाहिजे. कारण काय होतं की सिनॅरिटी जी असते की एकदा पॉलिसी काढली की काही रोग जे आहेत, गुडघे बदलणं, बायपास सर्जरी, डोळ्याचं ऑपरेशन, तर याला 2 वर्ष कमीत कमी पॉलिसी तुमची चालली पाहिजे तर पैसे मिळतात.
मग कंपनीचे जे बदल झाला तर ते मिळत नाहीत. काही कंपन्यांच्या याच्यामध्ये इन्क्लूड पण नसतं, कारण त्यांना स्वस्तातलं पॉलिसी पाहिजे असते. कंपनीचे पैसे भरणार असेल तर स्वस्तातली पॉलिसी देते. त्याच्यामुळे स्वतःची पॉलिसी स्वतःची वैयक्तिक प्रीमियम भरलेली काढून आपण ज्या दवाखान्यात जवळ जातो तर कोणती विमा पॉलिसी चालते याची चौकशी करा. खूप दवाखाने आहेत की ते फालतू विमा कंपन्यांच्या पॉलिसी स्वीकारत नाहीत. किंवा तुम्हाला विमा घेतला आहे आणि तुम्हाला ॲडमिट व्हायचं तर जवळचा दवाखाना आहे, मग तो म्हणतो नाही तुम्ही काय करा पैसे भरा नंतर क्लेम करा, मग ते त्रासदायक होतं, ते पैसे मिळायला वेळ लागतो, काही कटछाट होतात नाही का. आपल्याला बिलं घ्या, हे घ्या, त्यांच्या सह्या घ्या, तो फॉर्म भरा, याच्यात कॅशलेस सुविधा जिथं आहे त्या हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचं. तुम्हाला पॉलिसी काढलेली आहे, 5 पैसे भरावे लागत नाही, मग भले अर्धा किलोमीटर लांब, प्रश्न पैशाचा आहे ना. हॉस्पिटल मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट व्हा, जिथं कॅशलेस फॅसिलिटी आहे तिथं दवाखाना, जवळचा दवाखाना आहे आणि आमच्या ओळखीतला डॉक्टर आहे, तो फॅमिली डॉक्टर आहे, पण त्याच्याकडे जी फॅसिलिटी नाही ना त्याच्याकडे ॲडमिट होऊ नका. उपचार घेताना चांगलंच हॉस्पिटल शोधायचं. जवळचं आहे, मित्र मुलाचा मित्र आहे, अमक्याचं, मी असे जवळचे खूप उदाहरणं पाहिले की ओळखीतल्या ठिकाणी गेले आणि शेवटी त्यांचा जीव गमावून बसले, कारण त्यांचं डायग्नोसिस नीट झालं नाही. त्याच्यामुळे ॲडमिट होताना जर तुम्ही पॉलिसी काढली तर पैशाचे काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, सगळे पैसे कंपनी देणार आहे. तर मग चांगल्या हॉस्पिटलला ॲडमिट झालेलं काय वाईट, ओळखीचं आहे ना तर त्याचा उपयोग काही नसतो, तज्ज्ञ पाहिजे. माझ्या मुलाचा मित्र आहे पण तो साधा MBBS असेल त्याचा काही उपयोग नाही, तो BMS असेल काय उपयोग नाही, तो म्हणतो या माझ्या दवाखान्यात, कारण त्याला त्याच्यामध्ये कमिशन मिळतं. विमा पॉलिसीचे हप्ते वेळेवर भरायचे. 15 तारखेला हप्ता ड्यू असेल तर 1 तारखेलाच अगोदर भरून टाकायचे, 15 दिवस आधी पैसे भरायचे. कारण काय होतं, ऐन वेळेला काहीतरी अडचण येते, आपण विसरून जातो किंवा गावाला जातो, काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि जर आपण हप्ता पैसे भरायचे विसरलो तर विमा पॉलिसीसारखी मुदत त्याला नसते. 15 तारखेला ड्यू आहे तर 15 तारखेच्या रात्री 12पर्यंत तुम्हाला काही झालं तर पैसे ते देऊ लागतात. 12 वाजून 1 मिनिटांनी तुम्हाला अपघात झाला, तुम्हाला हार्ट अटॅक आला तर कंपनी पैसे देत नाही. त्याच्यामुळे पैसे 8-15 दिवस अगोदरच भरायचे. तर मागच्या 1-2 एपिसोडमध्ये पण सांगितले की तुम्ही विमा पॉलिसीची प्रत, आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, एक क्रॉस केलेला चेक हे सगळं एका बॅगेमध्ये घालून ती बॅग ठेवून द्यायची. घरातल्यांना सांगायचं याच्यामध्ये आहे. रात्री 12 वाजता काय अटॅक आला, त्रास झाला, बॅग उचलली की चालेल. ऐन वेळेला शोधत बसायची गरज पडत नाही. नाही तर अहो ते आधार कार्ड कुठं ठेवलं तुमचं, ती पॉलिसी कुठं ठेवली आणि चेकबुक कुठं आहे, नाही का? तसं काय ते सगळं एका ह्याच्यात करून ठेवा. इमर्जन्सी कधी गरज पडेल. कम नवरा बायको पॉलिसी दोघांचे आधार कार्ड, दोघांचे हे फोटो बिटो काय असतील ते सगळे एकत्र ठेवावं. त्याच्यानंतर कंपनीच्या विम्यावर अवलंबून राहू नका. स्वतःची वैयक्तिक विमा पॉलिसी मेडिक्लेम काढावी, कारण तुमची नोकरी बदलली काही झाले तर प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. सिनियरिटी तुमची जाते कंपनी बदलली की, त्याच्यामुळं वैयक्तिक वेगळी पॉलिसी काढणं चांगलं राहील. प्रत्येक फॅमिलीचा विमा काढणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये हायगय होता कामा नाही. तुम्हाला कोणतं काही प्रॉब्लेम प्रश्न उठावासा वाटला तर तुम्हाला माझ्या मदतीची गरज वाटली तर तुम्ही मला संपर्क करू शकता. तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर कॉमेंट्समध्ये तुमचं नाव लिहा, प्रॉब्लेम लिहा आणि तुम्ही कुठल्या गावातून बोलता ते लिहिलं तर मला जास्त आनंद होईल. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.